जय शिवराय मित्रांनो, कट्ट्यावर आज आपण पाहताय आरतीने दुकानात खोबरा लसूण चटणी बनवायला घेतलेली आहे. फ्रेश अशी आपली मल्हारी घरगुती भेसळविरहित अशी खोबरा लसूण चटणी आज आरतीने बनवलेली आहे. चला तर मग पटकन ऑर्डर करा खमंग अशा खुसखुशीत खोबऱ्या लसूण चटणीला. इथे ऑफिसची ऑर्डर तर तयार आहे. सोबतच आपल्याला ह्या बाजूला जवस आणि शेंगदाण्याची चटणीसुद्धा उपलब्ध आहे. फ्रेश अशी खोबरा लसूण चटणी तर तयार आहे. ऑफिसमधली ऑर्डर आहे, तर फ्रेश अशी खोबरा लसूण चटणी तयार केलेली आहे. त्यासोबतच मित्रांनो, आपल्याला या बाजूला पाहू शकता जवस, अळशीची आणि शेंगदाण्याची चटणीसुद्धा फ्रेश अशी आपल्याला उपलब्ध असेल. तर पटकन आपल्याला जर आपल्या टिफिनमध्ये खुसखुशीत अशा चटणी हवी असतील तर आम्हाला लवकर कॉन्टॅक्ट करा. आपल्याला खुसखुशीत आणि चवदार अशी चटणी उपलब्ध होतील. मित्रांनो, आज खरं तर खूप दमछाक झालेली आहे. ऑफिसमधून लवकर निघून आपल्या MM गृहोद्योगच्या GSTचं व्हेरिफिकेशन होतं. ते करण्यासाठी लोअर परेलला एल्फिन्स्टन रोडला लोटस बिल्डिंगमध्ये GST verification ऑफिसमध्ये गेलो होतो. त्यानंतर पुन्हा फ्रेश होऊन आता पुन्हा आपल्या दुकानात आलो आहे. तर मेहनत तरी घ्यावीच लागते मित्रांनो. कुठलाही बिझनेस म्हटला की तुम्ही जितकी जास्त मेहनत कराल, जितकं परिश्रम घ्याल, तेवढंच तुम्हाला यशाकडे पुढे जाण्याचा मार्ग हा सोयीस्कर होतो. तर मी याआधी माझ्या ब्लॉगमध्ये म्हटलेलं आहे की बिझनेसमध्ये नो शॉर्टकट्स. जितकी जास्त मेहनत तुम्ही घ्याल तितकंच यशाच्या जवळ जाल. नोकरीसोबत व्यवसाय करायचा म्हटला तर या दमछाक तर ही होणारच मित्रांनो, कारण हीच मेहनत, हेच परिश्रम तुम्हाला यशाकडे घेऊन जाते. रोजच्या रोज नोकरी आणि व्यवसाय याच्यामधला समतोल साधूनच आपल्याला आपला व्यवसाय सांभाळायचा असतो. तर दमछाक तर ही होणारच आणि हेच गणित आपल्याला यशाकडे घेऊन जाते.
आपला स्पेशल मालवणी, रेग्युलर मालवणीसोबतच कांदा लसूण मसाल्याची मागणीसुद्धा तितकीच वाढते. लोकांच्या पसंतीस आपला कांदा लसूण मसाला येतो आहे. झणझणीत असा कोल्हापुरी पद्धतीचा आपला कांदा लसूण मसाला. तर मित्रांनो, बिझनेसमध्ये जितकी जास्त मेहनत तुम्ही कराल, जितकं वेळ तुम्ही बिझनेसला द्याल, तितकंच तुम्हाला तो बिझनेस यशाकडे नेईल. म्हणून बिझनेस किंवा कोणताही व्यवसाय करत असाल तर नोकरीसोबत त्यालाही वेळ द्या, जेणेकरून तुम्हाला तुमचा बिझनेस पुढे वाढवता येईल. मित्रांनो, कट्ट्यावर आणि आपल्या मल्हारी मसाल्याचे असे नवीन ब्लॉग पाहण्यासाठी आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला म्हणजे सचिनच्या कट्ट्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या मित्रपरिवारांमध्ये जास्तीत जास्त शेअर करा. क्वालिटी A1, जेवण बनवी नंबर 1 म्हणजेच मल्हारी मसाले. पुन्हा भेटूया आपल्या लाडक्या सचिनच्या कट्ट्यावर मल्हारी मसाल्याच्या एका नवीन ब्लॉगमध्ये.